विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुकीची धामधूम चालू आहे. सर्वप्रथम सर्व पत्रकार मीडिया बांधवाचं मी आभार मानतो की माझ्या विनंतीला मान देऊन सर्वजण इथे आलेले आहेत. तर मित्रांनो, भारतीय जनता पार्टीकडून माननीय राणा जगजितसिंह पाटील हे मैदानात आहेत तुळजापूर तालुका विधानसभा क्षेत्रामध्ये आणि तसेच अपोजिशनमध्ये देवानंद भाऊ रोचकरी असतील व त्यानंतर काँग्रेस आय पक्षाचे धीरज भैया पाटील तुळजापूर शहरातले आहेत. त्यांनी 2 दिवसापूर्वीच एकतर काँग्रेस पक्षाचा नॅशनलाइज स्तरावरती म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे, परंतु धीरज भैया यांनी परवाच्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी तुळजापूरच्या किंवा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याबद्दल माझे काही 2-4 आक्षेप आहेत. की पहिला तर आहे ते महिलांना आर्थिक दृष्ट्या सक्षम व स्वावलंबी करण्यासाठी लघु उद्योगाची उभारणी करणार आहेत असं ते म्हणतात जाहीरनाम्यात. तर मला त्यांना एकच विचारायचं आहे की धीरज भैया पाटील 5 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष होते 10 वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे, तर त्यांनी कुठला तालुक्यात किंवा जिल्ह्यात एखादा लघु उद्योग आणलाय का, का त्याचं एखादं वक्तव्य तरी कुठल्या व्यासपीठावर केलंय का? हे हास्यास्पद आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या जाहीरनाम्यात म्हणत आहेत की 3000 आपण महिलांना देऊन, पण आज 3 महिने झालं महिलांना महायुती सरकार 1500 रुपये लाडली बहीण योजनेअंतर्गत देत आहे, त्याच्यासाठी ते कोर्टात जात आहेत. त्याच्यावर ते काय म्हणतात की तिजोरीत पैसा नाही राज्याच्या, मग हेरी कुठून 3000 रुपयाची तरबेज केली आहे किंवा तरतूद केलेली आहे हे मला त्यांनी सांगावं. दुसरा एक विषय आहे पत्रकार बांधवांसाठी माझा की ते तुळजापूर शहरामध्ये जे आमच्या श्री क्षेत्र तुळजापूरमध्ये पुजाऱ्यांसाठी हिताचे निर्णय घेतले जातील असं ते म्हणतात, महत्वाचं शहरांसाठी आहे. तालुक्याचा तर विषय सोडून द्या, कुठल्या व्यासपीठावर त्यांचं कुठं सामाजिक, कुठलं आधुनिक, अत्याधुनिक किंवा भूतकाळातलं कुठलंही कार्य आजपर्यंत कोणाला दिसून आलेलं नाही. आणि ते काय म्हणतात, ते एका विशिष्ट समाजाचे अध्यक्ष होते. आमच्या तुळजापूर शहरात पाळीकर समाज आहे, भोपे समाज आहे, उपाध्याय समाज आहे व सेवेदारी समाज आहे. असे 4 समाज मिळून आम्ही आई भवानीची सेवा, भक्तांची सेवा सर्वांनी मिळून गुन्ह्यागोविंदानं करतो. परंतु त्यांनी तेल वाटण्याचं आज तगायत परंपरा आहे आमच्या तुळजापूरची की पाळीकर समाजाला त्यांनी अन्यायकारक वागणूक दिलेली होती. आणि त्या वागणुकीचा विषय आहे की ते स्वतः भोपे समाजाचे म्हणजे आमच्यातलाच भाग आहे, तेही आमचेच आहेत, पण त्यांचे अध्यक्ष होते ते कसे शहरवासियांना लाभ देतील किंवा न्याय देतील पुजारी क्षेत्रांना, व्यापारी क्षेत्रांना, असं मला वाटत नाही. कारण ते विशिष्ट समाजाचे, त्यांनी वेळोवेळी पाळीकर समाज असेल, उपाध्याय समाज असेल, सेवेकरी समाज असेल किंवा तुळजापूर शहरवासी दर्शनाला जातात सणावाराला, दिवाळी असेल, पाडवा असेल किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण आहेत, त्या सणाला तुळजाभवानी मंदिरात जे तुळजापूरचं ग्रामदैवत आहे, मग आमचंही असेल शहरवासींचाही. मी 4 दिवसापूर्वीच बोललो की त्यांना वेगळं गेट निर्माण करणार आहे. त्यांना त्यांच्या बायकांना, पोरींना डायरेक्ट दर्शन 24 तास, असं एक दिवस नाही, 2 दिवस नाही. आणि तिसऱ्या गोष्ट, तुळजापूरचं टॅक्स जो पुजाऱ्यांमार्फत लादला जातो आमच्यावरती, भक्तांवरती किंवा आमच्यावरती, तो टॅक्स डिस्क्वालिफाय करायचा निर्णय परवाच दिवशी राणादादांनी घेतलेला मी सांगितल्याप्रमाणे. पण मित्रांनो, जो व्यक्ती शहराचं त्याला काय भविष्य माहित नाही, भूतकाळ माहित नाही ना, कुठलं विधायक कार्य कधी आयुष्यात केलं नाही आणि आम्ही लोकांनी कधी त्यांचा उंबरठा पाहिलेला नाही, असा व्यक्ती जर तुळजापूरच्या शहरांच्या पुजाऱ्यांच्या बद्दल जर कार्य करण्याचं बोलत असेल, ते हास्य नाही, घृणास्पद कार्य असं मला वाटतंय. आणि त्याच्यावर तर त्यांनी कदापि बोलू नये. आणि आम्ही राणादादा निवडून येतील नाही येतील किंवा आल्यानंतर 45 दिवसात जर मी जे 4-8 दिवसापूर्वी दादांना साकडे घातले की आमच्या शहरवासियांसाठी, सेवेदारांसाठी, बायका पोरां लेकरांसाठी स्वतंत्र गेट किंवा डायरेक्ट दर्शनाची व्यवस्था नाही केली तर मी स्वतः आंदोलन करणार आहे त्यासाठी, शहरवासियांसाठी. आता काही लोक आमचे तिकडे आहेत, तिकडे इकडे आहेत, त्याबद्दल मला काही कुणावर बोलायचं नाही. पण काही विद्वान तुळजापुरातले म्हणतात की शहरातला उमेदवार आहे, एज्युकेशन आहे, वकील साहेब आहेत, ते जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, पण तालुक्याला आणि शहराला धीरज पाटील जर 20 ते 10-15 किलोमीटरच्या पलीकडे जर कोण गेलं आणि धीरज पाटील कोण आहे जर म्हणलं तरी कुणाला हे ते ओळखू येणार नाहीत आणि माहित पण नाही. फक्त काय केलेलं आहे लाईफ मध्ये त्यांनी, ते जन्माला चाललेले चांदी सोन्याचे चमचे घेऊन, त्याच्यामुळं त्यांचे काँग्रेसचे संबंध आहेत. प्रत्येक राजकीय नेता काँग्रेसचा असेल किंवा कुठल्याही पक्ष त्यांच्या घरी जातो, कारण तुळजापुरात फक्त त्या घराण्यानंच विकास केलेला आहे. मला माहित आहे, माझ्या लहानपणापासून 2च बिल्डिंग भवानी रोडला होत्या, त्यावेळेस त्यांना समाजाची त्यांची आठवण आलेली आहे किंवा आमच्या पुजाऱ्यांची आठवण आलेली नाही किंवा व्यापाऱ्यांची आठवण आलेली नाही. आणि ते त्या घरात जात असत, खापे घालत असेल, दर्शन घालत असेल, आणि त्यामुळे त्यांचा हुद्दा उंचवलेला आहे. ते तिकीटही कसं आणलं, काय आणलं हे तुम्हालाच माहित आहे किंवा सगळ्या गावाला, तालुक्याला माहित आहे. एका विशिष्ट ज्यांना आयुष्याचे 40 वर्ष राजकारणात काँग्रेससाठी घातले, त्या व्यक्तीवर अन्याय करून काय केलं, त्यांचा तो अंतर्गत विषय मी नाही बोलणार, पण मला एकच सांगायचं आहे तुळजापूरवासियांना, तालुकावासियांना की हा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्या सगळं गौडबंगाल आहे, कारण त्यांनी एकही विधायक हे जेवढे 17-18 पॉइंट आहेत त्यांचे 33 आहेत. तुळजापूर शहरात गोशाळा उभारीन असं म्हणतात, हे विजन हे फक्त भाजप हिंदू संघटनेचं आहे. आता काँग्रेस, तुम्हाला राज्यात वाटलं का की गोशाळा काँग्रेसच्या एखाद्या नेत्याने उभारलेली? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेतात, संविधानावर हल्ला करतात, मुस्लिम आमच्या पाठीमागं असं म्हणतात, पण असं काही नाही. आम्ही जरी वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या धर्माचे असलो तर आम्हाला एकच म्हणायचंय की जसं तुम्ही आपली आई बहीण असेल, आत्या असेल, मुलगी असेल, एखादं स्थळ बघताना तिचं मुलगा बघत असताना मुलगा ज्यावेळेस बघायला जातो त्याचा सातबार बघतो, त्याचं सॅलरी सीट बघतो, सॅलरी तेवढी आहे का, खोटं बोलतायत का, आणि योग तो निर्व्यसनी आहे का व्यसनी आहे हे पाहतो सर्वजण मिळून, म्हणजे सगळ्या नातेवाईकाला चर्चा करतो. त्याचप्रमाणे मला म्हणायचंय तुळजापूर शहरवासियांना आणि तालुकेवासियांना, Tuljapur Vidhansabha क्षेत्रातल्या जेवढी सुज्ञ मतदार आहेत त्यांना मला एकच म्हणायचं, जात धर्म बाजूला ठेवा, योग्य व्यक्ती तुम्ही निवडून द्यायचा आहे. मला एवढंच सांगायचंय. याबद्दल आपल्याला काही शंका कुशंका असतील तर तुम्ही आपण स्वतः लाईव्ह मध्ये डायरेक्ट मला प्रश्न विचारू शकता, मी त्याचं उत्तर द्यायला प्रूफनी आहे, बांधील आहे आपल्याला. धन्यवाद. आमचा जाहीरनामा हा सोमवारी प्रसिद्ध होईल, शहरासाठीच नाही तर शहरात आणि जिल्ह्यासाठीच प्रसिद्ध होईल. Tuljapur Vidhansabha क्षेत्रासाठी वेगळा जाहीरनामा राणादादा रविवारी किंवा सोमवारी आपल्या समोर स्वतः येऊन प्रसिद्ध करतीलच आणि त्यानंतर मी तुमच्याशी बोलेन आमच्या जाहीरनाम्याविषयी सविस्तर. 45 दिवसानंतर जर दादानी शहरवासियांना, सेवेदारांना, त्यांच्या घरच्यांना, मायबाप किंवा बायका लेकरांना आमची जी प्रथा परंपरा आहे, अष्टमी असेल, शुक्रवार मंगळवार असेल, ज्या दिवशी आम्ही स्वतः लहानपणी बनेनवर आमच्या आई मनाची पटकीने नैवेद्य दाखवून त्याशिवाय तुला जेवायला मिळणार नाही, साखर भाताचा असे ना, दही भाताचा असे ना, आम्ही जात होतो. पण आता ह्या 10 वर्षात मंदिर संस्थांनी काय जाचक नियम लावलेले आहेत, त्याची एक अट तर रद्द दादानी डायरेक्ट त्या दिवशी डिक्लेरेशन केलेलं आहे. पण हा 45 दिवसात जर दादाने निर्णय नाही घेतला तर मी स्वतः माझ्या अंगावरती केसेस घेऊन माझ्या जेवढे भोपी समाजाचे, पाळकर समाजाचे किंवा शहरवासीय किंवा उपाध्याय समाजाचे सर्व तज्ज्ञ लोक, ज्यांना माहितीगार आहे, मला त्यातली काय जास्त माहिती नाही, नियम शर्ती अटीचे देऊळ कवायत अनुसार आपलं मंदिर चालतं, त्या अनुषंगाने मी स्वतः आंदोलन करणार आहे आणि न्याय मिळवून देण्याचा 100% प्रयत्न मी स्वतः करणार आहे. दुसरं माझं कामच आता विजन नाही, माझं एकच विजन आहे, तुळजापूर शहरवासियांना डायरेक्ट दर्शनाला सोडणे. त्यांच्या लेकरं बाळा असतील, त्यांचे घरचे असतील किंवा आमच्या माहेरी गेलेल्या मुली असतील.
वगैरे करणार, उगाच लाक्षणिक करणार आंदोलन?
लाक्षणिक वगैरे काय नाही, न्याय मिळेस्तोवर मी मंदिरातच थांबणार आहे. मंदिर सोडून कुठेही जाणार नाही, मंदिरचा परिसर सोडून सगळे कामं माझे बंद होतील. मंदिर एक मंदिर, मग मला उठवून शासन नेईल, डिपार्टमेंट पोलीसचं नेईल किंवा सरकार नेईल, मी त्याचा विचार कधीही करणार नाही आज.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.